मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जाधव संकुल ग्रुपचे संचालक, माजी नगरसेवक तथा माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. नंदुशेठ जाधव हे नगरसेवक व सातपूर प्रभाग सभापती असताना सातपूर विभागाच्या विकासासाठी त्यांनी भरीव योगदान दिले होते. त्यांनी त्यांच्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत नाशिक महापालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामे प्रभागामध्ये केली होती. तसेच जाधव संकुल ग्रुपच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना त्यांनी घरे उपलब्ध करून दिले होते. हे योगदान सातपूरकरही कधी विसरू शकत नाही. सर्वसामान्य नागरिकांना मदत करण्यासाठी नंदुशेठ जाधव यांचा हात नेहमी पुढे असतो. सातपूर शहराच्या विकासासाठी जाधव संकुल ही स्कीम नंदुशेठ जाधव व मधुकर शेठ जाधव यांनी आणली होती. कमी पैशात घरे उपलब्ध करून दिले अशी त्यांची ओळख आहे. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी जाधव कुटुंबियांच्या वतीने तयारी सुरू आहे. जाधव संकुल येथील अहिल्याबाई होळकर चौक येथे जाधव संकुल परिसरातील नागरिक, युवक, तरुणांनी नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस साजरा केला. तर अशोकनगर येथील नागरे चौकामध्ये माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, युवा नेतृत्व विक्रम अण्णा नागरे, सार्थक विक्रम नागरे यांनीही नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस साजरा केला. तर सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सातपूर परिसरातील प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे जाधव कुटुंबातील श्री नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर प्रभाग क्रमांक 26 मधील तुळजाभवानी मंदिरामध्ये मित्र परिवाराच्या वतीने नंदुशेठ जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. यावेळी माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, युवा नेते गौरव नंदुशेठ जाधव यांच्यासह नंदुशेठ जाधव यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित होता. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.